सर्वांना गुड मॉर्निंग. आता बघा सकाळची वेळ वाजले किती, नऊ. आणि साबुदाणा दहीवडा आज ऑर्डर आहे, पण दहीच नाही आमच्याकडे. काय काजल, आहे का दही? दही आणायला चाललो आम्ही.
दही लावलेलं ते कमी झालं. ओंकार, दूध एक लिटर.
हां हां, एक लिटर दूध पण आणायचं आहे आणि दही.
काकी, आता दूध आहे, परत संपेल ना.
आणि ते बघा एकदम फ्रेश आपले साबुदाणे वडे बांधले जातात आहेत.
होत आहे
तर आता चार प्लेट, नंतर तीन प्लेट, टोटल सात प्लेटची ऑर्डर आहे.
ओंकार, ओंकार, दीड लिटर आण. एक लिटर नाही, दीड लिटर दूध, अर्धा लिटर मला दही लावायला घरी आणि एक लिटर वापरायला चाय बीला कर आपल्या.
दीड लिटर दही आणि बघा लक्षात करून घ्या, नाही लक्षात आलं तर मला सांगा. मला कधी
आणि दहीची पिशवी एक पुरेल काय?
एक दोन आणून ठेव,
दोन लागेल, दोन पिशव्या लागेल, दोन पिशव्या लागेल.
हो, दोन लागेल.
मग परत परत
चला जाऊया.
बाय.
आणि बाकी सिटिंग अरेंजमेंट इथे करायची आहे आपल्याला. बुबू पाहिजे? बुबू बोलले काय आणलंय नवीन? चला दूध दही मिक्स आणलं. किती किती वडे झाले मी जाऊन येईपर्यंत?
कळलेलं नाही.
तळलेले नाहीत ना? ठीक आहे, दूध दही आहे सेपरेटली. काजल दही बनव, तोपर्यंत मी इकडे आता अरेंजमेंट करतो.
होय.
चला या तुम्ही पण बसायला या नाश्ता करायला. ओके, ते अरेंजमेंट झाली बघा पटकन. बघा अरेंजमेंट झाली ना, इकडे लावून झालं आहे. तुम्हाला दिसतंय का बघा, एकदम व्यवस्थित बघा, दिसलं तर असं कॉल करून आपण बोलवतो पण मग. हॅलो, हां तुम्ही नाश्ता करायला या.
हा. तिकडे येऊ का?
हां हां ओके. चला रेडी झालं? हां होते फ्राय व्यवस्थित.
हा, होत आहे.
आता एक प्लेट, हे चार प्लेट, नंतर परत तीन प्लेटची ऑर्डर आहे. ते आता चेक इन करून खाणार आहेत. ओके, चल दही वाढून झालं इकडे. आता वडे, टिश्यू पेपर.
आता हे एवढे बास आहे. मी काय बोलते, काकीला वर जाऊ दे.
हां हां ओके.
हां काकी, ते बास तेवढं पुन्हा वर जा.
कारण आता कसं आपल्याकडे काय झालं, जेवढे अजून आज दोन हेल्पची गरज होती, ते एक सुट्टी.
आजारी पडली.
हां तर आज एकच. आता काकीचं हे झालं की वरती गोल्डमध्ये चेक इन होणार आहे.
हम्म.
चेकआउट झालं ते क्लीन करायचं आहे. ओके, वा वा वा, एकदम छान गरम गरम.
वा वा, एकदम छान. तीन तीन सहा झालेत. ते प्रत्येकाला दोन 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 दिले ना, स्टार्ट करायला सुरुवात करायला चांगली आणि बाकी इकडे ॲड ऑन होतात ते. एका टायमाला सहा होतात ना ह्याच्यात.
हो.
आता ह्याच्यापेक्षा मोठी कढई घ्यायला लागेल आपल्याला.
काकी दोन घेऊ, एक बाहेरच्या ह्याला आणि एक आतच्या ह्याला.
ऑइल जरा पण जास्त लागला नाही का त्यात. ऑइल एकदम बरोबर झालं, म्हणजे ऑइल जास्त खेचत नाही ह्याच्यात. तर तीन तीन येतात, पण सुरुवातीला दोन दोन देतो, म्हणजे स्टार्ट तरी करतील बरोबर. बरोबर ना?
हो.
हां, इथे काय चटणी होते का? नाही, शेंगदाण्याचं कूट आणि आपले साबुदाणे वडे घ्या, पकड. हे बघ, हे तेल किती आहे, काय तेल नाही लागलं बघ ह्याच्यात जास्त, बरोबर ना?
हम्म.
ओके, हे पण एकदम गरम गरम आहेत, एकदम छान. तर हे त्याच्यात किती कमी गेले होते मी टाकतो ते.
ह्याच्याने काय गरम आहे.
नाही नाही बरोबर असे आहे. तुमचे तिघांचे एक एक कमी गेले ते. हे अजून दोन प्लेट एवढे झाले.
हा हा घे. हा घे.
ओके,
तो नको.
इकडे आपले हे बघा, <clears throat> हेल्पची जास्त गरज असते बरोबर ना काजल इकडे. पाण्याची पात्र. ओके, आणि आता इथे न्यू बॅच दही लावायला लागेल परत.
हो.
हे बघा, इकडे दुसरी पिशवी लागली. आणि आपलं होममेड दाखव, होममेड. हे बघा घरगुती लावायलाच विसरलो आम्ही.
<laughs>
ह्याच्यात दूध आता गरम केलं आहे, लावायचं. हा गोडा दही होतो बरोबर ना?
हो.
दुसरं पॅकेट लागला, म्हणजे पाच प्लेटला एक पॅकेट लागतो.
दुसरं पॅकेट लागतो.
ओके, बघा आमच्या काकींचं काम सुरू असतो. क्लिनिंग झाली काकीवरती गोल्डन रूम,
हा, गोल्डन झालं, फक्त हे घालायचं आहे.
बाथरूमचे प्लन क्लीन झालं.
हा, सगळं.
हां हे काय, चला अशा प्रकारे एक बॅच फक्त झालेला आहे साबुदाणा वड्याचा. आता golden checkout, golden silver checkout झालं, जरा उजेडात या. आणि आता गोल्डन चेक इन होणार आहे, सिल्वर पण चेक इन होणार आहे, पण संध्याकाळी गोल्डन आता चेक इन होणार आहे. ओके, तर इथे बघा अशा प्रकारे इकडे आपल्या नाश्त्याचा कार्यक्रम संपलेला आहे. संपलेला म्हणजे इंटरवल झालेला आहे. आता गोल्डनच्या येणाऱ्या त्यांना पण साबुदाणे वडेच पाहिजे होते, त्यांना पाहिजे होते म्हणून आम्ही ह्यांना पण सांगितलं. आणि काय झालं, आज उपवास असल्यामुळे सर्वांना साबुदाणे वडे खायला वाटले, कारण आता सर्वांचं पण सर्व सोडणार आहे रात्री, म्हणजे सर्वांचे रात्री आहे व्हेज थाली, ह्यांचे आहे तीन व्हेज थाली आणि त्यांचे आहे तीन व्हेज थाली, तो टोटल सहा व्हेज थाली. आणि जो नॉनव्हेजचा कार्यक्रम आहे तो नंतर आम्ही तुम्हाला सांगतो. इथे बघा ऑर्डर होती चार प्लेट, एक दोन तीन चार, चार प्लेट खाल्ले, पण पाचवी आणि सहावी एक्स्ट्रा घेतली, ती अशीच प्लेट दिली होती मी सुरुवातीला. तर टोटल सहा, चार सांगून सहा खाल्ले आमच्या. आता सांगतो, मधीच साबुदाणा वड्यामध्ये थोडी गडबड झाली होती, पण आता आम्ही ते मी जेव्हा खाऊन बघितलं, मी बोललो असे कसे लागते ते, पहिल्यासारखी क्वालिटी ड्रॉप नाही झाली पाहिजे. तर मी चेंजेस काहीतरी करायला सांगितले. आता उघडले ना, अं, बघा सहा प्लेटची ऑर्डर आली, तुम्हाला दाखवतो इकडे वडे दाखवतो. आता इथे आपले वडा आहे बघा, बघा हे सर्व वडे बनलेले आहेत, बरोबर. आता इकडे बघा हा वडा दिसतोय, दिसतोय का? आता बघा हे असे आहेत, मी तुम्हाला उघडून दाखवतो. हां, आता ह्याच्या आतमध्ये पण ते राऊंड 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 आहेत साबुदाणे. पहिलं काय व्हायचं, आमचे जे हेल्प करणारे यायचे ना, ते त्याला मळायचे जास्त. म्हणजे एक तुम्हाला मी टेक्निक दाखवतो की क्वालिटी कुठे कुठे आपण चांगली दाखवू शकतो. मळायचे ना आतमध्ये जरा पीठ पीठ व्हायचं. तर मलाच एका गेस्टने सांगितलं की आतमध्ये ना ते एकदम वेगळं लागतंय, कसं साबुदाणे बोललं की ते असे गोल गोल लागलं पाहिजे, ठीक आहे. तर मी मम्मीला टेक्निक सांगितली, मम्मी बोलली त्यांना मळायला सांगू नको ते, मग त्यांना मळायला सांगितलं नाही. त्यानंतर बघा हे कसे झाले व्यवस्थित. आणि काजलला पण आता सर्व टेक्निक माहिती पडली फ्राय करायची, कसे फ्राय करायचे आणि व्यवस्थित फ्राय करायचे, बरोबर ना काजल?
हम्म.
हां, तर अशा गोष्टींनी पहिले बघा चार प्लेट घ्यायचे तर चार प्लेटच संपायचे, पण जेव्हा आपण क्वालिटी एनहान्स करतो ना तर चार प्लेटच्या ऐवजी आता दोन तीन प्लेट वाढायला लागले. ह्याच्यामुळे की आतमधलं आम्ही आता थोडंसं साबुदाणे बोलले की साबुदाणे वाटले पाहिजे, पिठासारखं नाही वाटलं पाहिजे.
क्रंचीनेस.
आलं काय क्रंची आवाज. आणि आपलं मेन कसं गरम गरम असतं, अजून पण हे गरम आहेत बघा ह्याच्यामुळे. तर तुम्ही आलात ना पण मिनिमम तीन चार प्लेट हव्या, एक दोन प्लेटला लय हे होतं, गोड गडबड होते ती. आता सर्व क्लीन करूया आणि आपले गोल्डनवाले येणार आहे त्यांना पण इकडे बसवूया. तुम्हाला मी ट्राय केला की सकाळी नऊ ते अकरा, आता साडेदहा वाजलेत बघा, ठीक आहे. तर नऊ ते अकरा किती गडबड असते तुम्हाला हे दाखवतोय मी. आणि ते कॉल पण अशी येत राहतात बघा. आणि त्याबरोबर आपले गोल्डिंग गोल्ड रूमचे पण चेक इन झालेलं आहे. हां, उद्यासाठी समजा उद्यासाठी बुक करा. ओके, हां, उद्या फुल डे, गणपतीपुळे पावस रत्नागिरी दर्शन, चालेल.
बघा आता मी तुम्हाला तेच समजवतो इकडे की बसलो तरी काय ना काय काम असतंच. आता आपले जे गेस्ट आलेत गोल्डनमध्ये त्यांना उद्या पूर्ण टूर करायचं आहे. पूर्ण टूर म्हणजे जे आम्ही व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, पहिलं मी बघ गणपतीपुळ्यापासून स्टार्ट केलं होतं. गणपतीपुळे, पावस, रत्नागिरी दर्शन तिन्ही वन डेमध्ये कवर होऊ शकतं. त्याला एट टेन आवर्स लागतात. तर ते गाडीचं अरेंजमेंट केलं. तुम्ही इथे आलात की तुम्हाला पिकअप अँड ड्रॉपपासून इवन गाडी अरेंज करायचं सर्व आम्ही अरेंज करून देऊ. आणि आता त्यांच्याच साबुदाणा दही वड्याची तयारी आतमध्ये सुरू आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो बघा. चला, बाकी इकडे आपलं बुकिंगचा मोबाईल आणि हे मोबाईल असे इथे सर्व रेडी आहे. आणि काकींना परत बसवलं बघा. काकींनी वरती काय केलं, गोल्ड आणि सिल्वर क्लीन केलं बघा काकी, बरोबर.
हम्म.
आणि आता हां, हे मम्मीसाठी आम्ही ॲपल कापलं बघा. आणि नशिबाने काजल आज कोणाचा लंच नाही आहे.
हो.
हा, नाही तर खूप गडबड झाली असती.
हां काकी, आपण तुमच्या दोस्त जोडीला कोणाला तरी बोलवलं होतं ना, पण ते आले नाहीत, म्हणजे कसं आजारी पडलेत ना.
झाली असती. होय. आली नाही.
तर आप काजल प्रत्येकाच्या ह्याच्यात आपल्या हे लेबरचा प्रॉब्लेम होतोच, बरोबर आहे.
हा. हो.
तर जेव्हा एक्स्ट्रा आम्ही देणार तुम्हाला पोटभर, जे मागाल ते देणार, व्हरायटी पण सर्व देणार, फक्त थोडं होणार की थोड्या वेळानंतर इथे येऊन खायला लागेल, बरोबर आहे ना.
बरोबर.
तर इकडे आपले वडे वडे आणि सर्व गोष्टी तुम्हाला एकदम ताजं गरम गरम देणार एकदम. म्हणजे तुमची ऑर्डर असेल त्याच्या अगोदरच तळायला घेणार बघा. अगोदर आम्ही बनवले पण नव्हते बघा, ह्याच्या अगोदरच गेलं की नाही ते जेवलं खाल्लं की नाही त्यांनी साबुदाणे वडे.
हो.
आताच काकीला मग परत बसवलं बघा. ह्याच्यानेच क्वालिटी आपली वाढते.
वाढते.
ओके, आता हे मम्मीला घेऊन जातो मी. आणि तुम्हाला दाखवायचं बघा, हे सर्व सेटच आम्ही नवीन आणलं होतं, बरोबर ना काजल?
डीमार्टमधनं.
हो, तर असं असं पण राहतील.
डीमार्ट जिंदाबाद.
आणि तीन चमचे पण बघा किती हाय क्वालिटीचे आहेत, वजन पण चांगलं आहे आणि एकदम छान आपल्याला पडले होते ना.
नाईन्टी नाईन ना?
नाही नाही हां, नाईन्टी नाईनला काहीतरी सहा पीस,
मग असंच काहीतरी होतं. हे नाईन्टी नाईनला होतं.
काय एकशे वीसला काहीतरी नाईन्टी नाईनला सहा पीस पडले आपल्याला, एकदम छान.
हो.
आणि हे पण, आणि हे सर्व गेस्ट आता तुम्हाला सांगतो, हे सर्व कोणाचे चमचे काजल?
गेस्ट.
आणि आपले चमचे कुठे आहेत? हे बघा, आमचे चमचे इथे ठेवलेत आम्ही. आमचे चमचे तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, सड पातळ एकदम. आता थोडासा जास्त हेवी खाल्लं की वागतील पण असे. बघा काजल, बघ आता हा माझ्या बोटानेच वागतात आहेत.
हा.
हे नाही वाकणार, हे बघा, हे जरा पण असे वाकणार नाही, एकदम मजबूत घेतलेत बघा.
हे चांगले आहेत.
तुमच्यासाठी चांगलं ठेवतो आम्ही.
वाकून बघू काय?
काय
वाकून बघू.
चाकून?
वाकून.
मी बोललो चाकून बघता की काय वडे आता.
काय चाकून बघू चमचे?
राहू दे आमच्या ह्याच्यात. वा वा, क्या बात आहे, गरम गरम एकदम. उपवास, माणसं म्हणतील आम्ही उपवासच ठेवतो इथे बघ येऊन.
हम्म.
आज लकीली सर्वांचा उपवास आहे आणि बरं झालं की काल साबुदाणे वडे सर्वांचे झाले नव्हते, नाही तर परत कसं आता आपण एकच मेन्यू एक कोणी कोणी सजेशन दिलं की एकच मेन्यू ठेवा, लाईक मंडेला पोहे, ट्युजडेला साबुदाणे वडे, नंतर घावणे चटणी.
साबुदाणे वडे खायला.
काय होतं माहिती का, प्रत्येक जणांना पोहे खायला नाही आवडणार ना. आणि इथे आल्यात की आम्ही दोन तरी मेन्यू फिक्स ठेवणार आहे. एक असणार घावणे, घावणे चटणी आणि दही साबुदाणा वडा. हे दोन कशी इथे छान बनतात. घावणे चटणी तुम्हाला सांगू, एक प्लेट किंवा दीड प्लेट का दोन प्लेट खाल्ली ना तुम्ही लंच पण करणार नाही, एवढे हवी असतात ते.
हेवी असतात.
आणि साबुदाणा वडे पण दोन तीन प्लेट खाल्ला की एकदम मन पण शांत होईल आणि पोट पण शांत होईल. ह्या दोन मेन्यू आम्ही थोड्याच दिवसांनी ना फिक्स ठेवणार आहे, म्हणजे त्याच्यापैकी तुम्ही काहीतरी मागू शकता.
हो.
म्हणजे आम्ही पण इकडे मेंटली रेडी राहू की आपल्याला साबुदाणे वडे बनवायचे आणि घावणे चटणी बनवायचे.
बनवायचे.
त्यामध्ये गडबड कधी होते, त्यामध्ये जेव्हा पोहे ॲड होतात, त्यामध्ये जेव्हा थालीपीठ ॲड होतात
आणि कसं आपण वा
आणि त्याबरोबर अजून बोलवलेले माणसं येत नाही. ठीक आहे,
कसं सगळ्यांच्या घरी काय ना काय प्रॉब्लेम असतो ना, आपण त्यांना पण बोलू नाही शकत, फोर्स करू नाही शकत.
बोलू नाही शकत ते. आणि त्यांचं त्यांचं पण घर आहे, त्यांना पण कामं आहेत.
मग संसार येणार प्रत्येकाचा.
उलट ते घरातलं काम हँडल करून इथे करायला येतात.
हो, सकाळी चार आणि पाचला उठतात बायका आमचे.
ह्यांच्या म्हणजे आपल्या इकडे तर नाही, पण खाली पाणी सकाळी सहा सातला येतो त्यांच्या. ते पाणी करून आपलं जेवण करून हजबंडचं टिफिन करून सर्व इथे येतात.
सहाला येतो. सगळं आवरून मग येतात.
ठीक आहे, म्हणजे त्यांना डबलच होत आहे सर्व. तर आपण आपण आम्ही पण त्यांना समजून घेतो, नाही आलं तर नाही आलं,
हो. हेल्थ इश्यू असतं, कोणाला काय तर कोणाला काय असं.
बरोबर. पण मेन आहे काय मुद्दा काय आहे, तुम्हाला आम्ही देणार जे मागणार ते. कधीच अजूनपर्यंत मी काजल कॉलिंगमध्ये मी कधी बोललो का हे नाही मिळणार ते नाही मिळणार?
नाही.
मी कधी म्हणतो माहिती आहे का हे नाही मिळणार?
उलट आपण कधी बोलतो की एक थाली तुम्ही जेव्हा मागता.
हां, आता तुम्हाला सांगतोय, काल एक इन्क्वायरी आली होती, पाच जण आहेत, ते म्हणत होते एक फिश थाली द्या, एक चिकन थाली द्या, एक व्हेज थाली द्या, एक मटन थाली द्या. मी बोलला हे पॉसिबल नाही होणार. पाच पैकी पाचपैकी कसं एक व्हेज थाली देतो, कारण दुसऱ्यांची व्हेज थाली होती आणि बाकी आज कोणाच्याच फिश थाली नाही आहेत.
हो.
तर मी बोललो एकच व्हेज थाली घ्या, बाकी दोन दोन तुम्हाला सेम ठेवायला लागतील. मग त्यांनी काय ठेवलं, दोन मटन थाली आणि दोन पापलेट थाली.
बरोबर.
तरी आम्ही देतोय बघा.
आणि
आता रात्रीच्या पण, रात्री कोण येणार आहे काजल इकडे?
कोण नाही.
रात्री तर काकी पण नाही आणि कोण पण नाही, तरी काकीला आम्हाला जबरदस्ती बोलवायला लागेल वाटतं हाफ डे हाफ डेसाठी.
काकी नाही येणार आहे.
बघूया.
आता लंचला बघा कोणच नाही.
उद्या म्हणजे दिवस आहे.
नाही नाही आज का ना आज काकी पण नाही येणार, कारण काकीच्या घरी आज पूजा आहे.
पूजा आहे, गुरुवार
गुरुवार आहे ना.
हां, गुरुवारची पूजा आहे म्हणून काकी पण येणार नाही.
आहे.
तर रात्री बघा आम्हाला काय आहे, तीन तीन सहा व्हेज थाली.
काजलला तर काही ते टेन्शन आलंय.
ऐका, एक पण लेबर नाही रात्री. सहा व्हेज थाली, दोन मटन थाली, दोन पापलेट थाली, म्हणजे टोटल दहा थाली आहेत. त्यामध्ये फक्त आम्ही दोघं आणि मम्मीला वाटलं तर भाकरीवर बसवणार होता, म्हणजे काहीतरी एक सायडर करायला.
नाही तर काहीतरी कॉमन ठेवू आम्ही, चपाती तर चपाती.
हा.
हां, कारण आणि ते पण सांगतो अजून त्यांची पण रिक्वायरमेंट आहे की मटन बघा राईट आहे, आम्ही तरी देणार, मटन थालीमध्ये वडे पाहिजे.
काहीतरी एक करवावं लागेल.
एक गोष्ट होणार, आम्ही सर्व देणार, पण थोडासा वेट करावं लागणार. आता तुम्ही विचार करा, हे आम्हा दोघांनाच करायचं आणि कोणाला हे एक चांगली गोष्ट झाली की आपण बाहेर बसायला बनवलेलं. आता प्रत्येकाला बॅच वाईज बसवणार, त्यांना जेवायला लावणार आणि दुसऱ्यांना बोलवणार पटकन पटकन, बरोबर ना?
हो. हो.
चला झाले का? आणि इथे आपण हे टिश्यू जरा चेंज करूया, दुसरे टिश्यू लावूया आपण आता.
चांगलं.
चला, हे आपण लावले आपले नवीन टिश्यू पेपर. आता ह्याच्यावरती आपण आपले वडे सर्व करूया आणि त्यासोबतच हे सर्व रेडी केलेलं आहे.
वा वा वा. आणि ऊन पण डायरेक्ट पडला त्याला, अजून गरम मध्ये अजून गरम, एकदम हे गरम असेल. हे काजल हे काढ जरा. हे बघा, हे आपण जरा काजलला देऊया साईडला. बघा हे अजून एक्स्ट्रा ना काजल, अजून एक्स्ट्रा नको करू, मला मला वाटतं त्यांना बास होतील हे.
हो.
ओके बरोबर झालेत ना, हे एक्स्ट्रा झालेत ना.
हो.
आपण जरा सूप करून घेऊया, म्हणजे कसं एकदम व्यवस्थित जाईल सर्व.
आम्हाला करते ना खायला.
तुम्ही नाही खाल्लात?
हम्म.
हा करा करा. काकी नाही खाल्लात?
छे, मी आता इथे करता करता चहा टाईम.
कधी खाणार?
वा एकदम गरम गरम आहे बघा, एकदम मस्त वाटतात. हा
स्वच्छ आहे, झाडून घेते.
हा चालेल, नंतर करा, कारण आज आपल्याकडे माणसं पण कमी आहेत.
हा, कारण का खालचे करायचे आहेत ना.
हो खाली पण येणार आहेत बरोबर, सिल्वरमध्ये पण येणार आहे.
हा, म्हणून.
ट्विन बघा आता gold चारही रूम बुक आहे आत्ता, चारही रूम बुक आहे काजल.
Twin one twin two silver उद्या. होय.
आता येणार आहेत आता माणसं. हा जरा डिझायनर झाला, खेकडा झालाय, नो प्रॉब्लेम.
होय.
ते सुखल आहेत ना.
एकदम गरम गरम आहे, माझे हात एकदम भाजतात ते ठेवताना. तर आपल्या इकडे आपले वडे झालेले आहेत रेडी. बाहेरचं वातावरण बघू शकतो, एकदम सुंदर आणि एकदम छान, एकदम मस्त वाटतं, हिरवंगार. रोज एक हा दुसरा आहे तुझा बरोबर. अजून कुठे आहेस? तिसरं. गेस्टला आणले होते, गेस्ट विसरले घ्यायला, मग तर मम्मीच पिणार ते सर्व. हे कालचं आहे बघतो. हे पियायचं नाही तर काय पियायचं? कुवाळ्याचं ज्यूस, दोघांपैकी एक काहीतरी पियायचं रोज. चला आपलं काम सुरूच. आता वाजले दुपारचे दीड वाजले, बारा ते दीड एडिटिंग केली, म्हणजे तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचायला पाहिजे ना.
हम्म.
आता चाललो दुपारच्या वेळी चाललो, कुठे चाललो पाहिजे? डीमार्टला. नारळ आणायचे आहे, हँडवॉश आणायचं आहे, आणि आज आपली मटन थाली आहे.
हम्म.
ओके, तर मटन थाली म्हणजे मटन आणायला लागणार. तर ह्या सर्व गोष्टीसाठी मी आता दुपारचं जातो. त्याचं रिझन तेच आहे की सर्व डीमार्ट पण खाली असतं, पटकन शॉपिंग होते, गर्दी नसते, वेळ नाही लागत.
गर्दी नसते.
आता दीडला चाललं तर परत कधी येतो ते बघा.
हम्म.
आपलं काम चालूच, रनिंग सुरूच आहे.
दूध वगैरे आहे का?
दूध आणलेलं आहे. काजल दूध हवं आहे काय? चला बाय.
अडीच वाजले. तू किती वाजता गेलेला?
दीडला गेलो ना काहीतरी.
हा. गर्दी होती काय?
हा आज पण गर्दी होती, आता कधी पण बघू तेव्हा गर्दीच असते.
होती.
हे नारळ आहे सर्व.
हम्म. तेलाचा बॉक्स आणला.
हो
तेल आणि नारळ खूप लागतात ना? जास्त करून भजीला, वड्याना तेल लागतो.
हा तेल, आणि आपण कसं रियूज मध्ये तेल नाही घेत ना, जे आपलं हा तेच.
होय.
बघा बॅलन्स बघा एका पायावर.
होय.
काजल कुठे तेल ठेवायचं?
हा.
तेल
तिथे टाक, इथं मला शर्ट मध्ये.
नाईन्टी नाईन झाला हा.
हो, नाईन्टी फाय झालं. तेल आणलं आणि बाकी तुम्हाला दाखवतो. आता काय झालं, लोकांना माहिती पडलं दुपारची पण गर्दी नसते, दुपारी पण आता गर्दी व्हायला लागली तिकडे.
मग तू सांगतोस ना दुपारची गर्दी नसते.
आता गर्दी व्हायला लागली. आता इथे बघा बाकी काय आणलं तुम्हाला दाखवतो बघा. या आतमध्ये या, आतमध्ये या. तिथे हा तिथेच राहिला तरी चालेल, दाखवतो फटाफट. थोडंच आहे, मोजकंच आहे, पण होमस्टेच्या रिलेटेड आहे सर्व.
हा.
आमचं हँडवॉश पण आम्ही सांगू ना, पाणी टाकलेलं नसतं आणि एकदम चांगल्या ब्रँडचं असतं.
होय.
ओके, एक दोन सेम ब्रँडचं पण जरा फ्लेवर वेगळं.
दोन.
हे माइल्ड आहे, ते फ्रेश आहे.
हा. हम्म.
तीन चार. बघा हे होमस्टेसाठी एवढे सर्व हँडवॉश लागतात. बाकी काय ह्याच्यात कॉमन आहे सर्व. बघा हे सर्व नारळ आहेत.
हम्म. काकीला नारळ आणलेस का?
हो, त्यातले काकीला दोन घेऊ दे. तर टोटल पंधरा नारळ आणलेत मी.
हम्म. हा.
काल पण आणलेले दहा, परवा पण दहा आणलेले, म्हणजे त्या तीन दिवसातच पस्तीस नारळ झाले.
हो, सांगते का दिवसाला पाच नारळ लागतात.
झाली.
काल किती झाले?
हे बघा.
आठ नारळ झाले एका दिवसात.
आणि त्यासोबतच आता डिक्कीमध्ये टिश्यू पेपर आहेत, तिथे काढतो मी टिश्यू पेपर. तर अशी झाली शॉर्ट सिम्पल शॉपिंग. आणि डिक्कीमध्ये टिश्यू पेपर पण आहे आणि मटन पण आहे. मटन आणायला गेलो होतो ना, मटन थाली आपली आज. चल आता पाणी पिणे पितो, जरा रेस्ट करतो. चला. आणि चटणी बनवली.
टाकला.
चटणी आमची चटणी बघा एकदम फ्रेश आणि घट्ट.
हो हो, हे बघा.
आणि चमचा बघा, चमचा कुठे आहे? एक नॉर्मल चमचा आपण घेऊया, हा चमचा घेऊया. हे बघा किती सुंदर चटणी आहे बघा.
त्या चटणीमुळे आपल्याला नारळ जास्त लागतात.
येस, हेच
चटणीनी सोलकढीला सोलकढीला पण
प्रत्येक टायमाला चटणी असते ना.
इसी वजह से
हा, प्रत्येक टायमाला चटणी असते.
हमारी नारळ शॉपिंग बढ़ जाती है. हे बघा कुठे गेले, पार्टी आहेत.
हा.
ठेवले.
चला तुम्हाला पण घेऊन आलो जरा सुपरविजन करायला. बाथरूम चेक केलं, तीन माणसाचं चेक इन आहे, इथे बसायला दिलेलं आहे आणि त्यासोबतच सर्व व्यवस्थित आहे. ओके. आणि गुड नाईट पण चेक करायचं बघा. गुड नाईट थोडंसं आहे आज पुरतं आहे, उद्या उद्या लागेल गुड नाईट. चला त्यानंतर आज इव्हनिंग चेक इन आहे. आणि काजल झाले का चटणी?
हा.
हा पुढे आणून दे. बालू झोपला इकडे, बुबू इकडे झोपले आमची बालू. हां नाश्ता बघा, घावणे चटणी.
येस.
वरचं जरा झाकण उघडून दाखवा आम्हाला. बघा एवढं खाल्लं तरी पोट भरेल. वा वा वा. चला देऊन आलो मी. आणि सिल्वर पण चेक इन आहे ना, चेक करून आलो.
हो.
ओके, आता सिल्वरमध्ये आपले दोन माणसांचं चेक इन आहे, एक दोन. बघा, मग ह्या बॅट जर गरजेचे नसतील तर हे बॅट आपण फोल्ड करून ठेवले पाहिजे. हे मी त्यांना पण सांगेल, का माहिती काय, जर दोघंच आहे तर हे बॅट मग कशाला त्यांना अडचण, त्यांना जरा मोकळी जागा द्यायला पाहिजे ना. तर मी हे फोल्ड करतो, त्यासोबत हे पण फोल्ड करतो आणि बाकी सगळीकडे चेक करायला आलो. ओके, हे ठेवलेलं आहे, हे ठेवलेलं रिफिल पॅक, हे आपले चहा आणि साखरेचं ठेवलेलं आहे. ओके, हे जरा खाली ठेवूया, उन्हा उन्हात नको. त्यासोबत कॅटल पण आहे. कॅटलचं काम झालं तरी कॅटलचं आपलं बटन बंद करून ठेवायचं. त्यासोबतच बेसिन, बेसिन क्लीन करायला पाहिजे, बेसिन क्लीन नाही आहे इकडे. ओके, तर बेसिन क्लीन करायला हवी आहे. आणि त्यासोबतच वॉशरूम एकदम क्लीन आहे व्यवस्थित. ओके, तर अपडेटमध्ये बघा मला हे माहिती पडलं की बाकी इथे आपले एक्स्ट्रा बेड आपण लावून ठेवायचे, बेसिन क्लीन करायचे आहे. बघा ह्याला मध्ये सुपरविजन, मी नेहमीच बुकिंग असेल तरी सुपरविजनला येतोच. हा आपला फायदा फोल्डिंग बेडचा. आणि हे सर्व बेड मी मुंबईवरूनच मागवले होते. चला, अशा प्रकारे हे सर्व झालं क्लिअर. ओके, इथे नको, आपल्या बेडमध्येच जाऊ दे सर्व.